मुख्यमंत्र्यांच्या शब्दांचा अपमान, साहेब पगार कधी होतील महिलांचा टाहो. शहरातील स्वच्छता आणि त्याच्या संबंधित एन एस पी एल कंपनीच्या कंत्राटदारामुळे शहरवासियांसह घनकचरा व्यवस्थापन करणारे मजूर व महिला त्रस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. घनकचरा व्यवस्थापन केंद्र इंझापूर येथे बऱ्याच वर्षापासून कचरा विलगीकरणासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून मजूर कार्यरत आहे. मात्र N S P L company मनमानी कारभार करत मजुरांच्या हक्कांचे पैसे खात असल्याने मुख्यमंत्र्यांच्या शब्दांचा अपमान केला जातोय. गेल्या बरेच दिवसांपासून कर्मचाऱ्यांना ठराविक मजुरीपेक्षा कमी मजुरी दिली जात आहे. त्यातही अनियमितता असल्याने कित्येक कर्मचारी काम सोडून गेले आहेत, तर उर्वरितांवर मजुरी न मिळाल्याने उपासमारीची वेळ आली आहे. तर वर्धेला स्वच्छ ठेवणाऱ्या या कर्मचाऱ्यांकडे लक्ष कोण देणार? कर्मचाऱ्यांना N S P L company उपासमारीने मारणार का? हा मोठा प्रश्न कर्मचाऱ्यांसमोर निर्माण झालाय. कचरा विलगीकरणासाठी आवश्यक त्या सुरक्षा सुविधा कंत्राटदाराकडून मिळत नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांना आरोग्याच्या समस्या उद्भवत आहे. सोबतच डम्पिंग यार्डमध्ये पिण्याच्या पाण्याची असुविधा, कर्मचाऱ्यांचे पी एफ, अपुरा पगार यासह अनेक समस्यांना घेऊन घनकचरा व्यवस्थापन इंझापूरच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित मागण्या पूर्ण करण्याचे जिल्हाधिकारी कार्यालयात हल्लाबोल करत निवेदन सादर केले आहे. यावेळी घनकचरा व्यवस्थापनाचे संपूर्ण मजूर व शिवसेना उबाठा गटाचे मिलन गांधी शिवसैनिकांसह उपस्थित होते. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.